हे दोन फंक्शन सगळ्यांनी मिळून करचे आणि सांगले आज जवळ जवळ मडक मतदारसंघ कर एक हजाराच्या वय रोपे इथले सगळ्या लोकांना आणि आज मडक पंचायतीच्या अंतर्गत जवळ जवळ एकशे अंशी ऑलरेडी सेटलिंग सगळ्यां खबर असा आज एनवायरमेंट जो निसर्ग राखप खूप गरजेचे असा ताजे उदाहरण मडक वाढारात गेले जवळ जवळ तीन चार वर्ष खास करून शेतकरी जो अक्काली असं पाऊस पडता सगळ्यात चढ ज्याची हानी जाता ते शेतकरी वर्गी कष्ट करून शेती पिका बसय